Shindkheda Dondaicha उड्डाणपूल रस्त्याचे काम अनेक दिवसांपासून सुरू असून रस्ता पूर्ण झाल्यानंतर देखील वाहतूक सुरू न केल्यामुळे वाहतुकीच्या रस्त्यावर अनेक खड्डे आणि डबके साचल्यामुळे अपघात होत आहेत. अपघातामध्ये जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व रेल्वे बांधकाम विभाग यांच्याशी फोनवर चर्चा केली. लोकांच्या हितासाठी रस्ता त्वरित सुरू करण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक पवित्रा घेईल असा इशारा दिला. त्यावर दोंडाईचा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किशोर परदेसी यांनी पोळी पोळा होऊन जाऊ द्या, आपण अधिकाऱ्यांशी बोलून मार्ग काढू असे आश्वासित केले. त्यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांनी जनतेच्या हितार्थ उड्डाणपुलाचा रस्ता मंगळवारपर्यंत सुरू करावा ही मागणी लावून धरली होती. रस्ता न सुरू झाल्यास आंदोलनात्मक पवित्रा घेण्याचे सांगितले, परंतु पोलिसांच्या सूचनेला मान देऊन पोळ्यानंतर मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी अकरा वाजता संबंधित अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन नागरिकांच्या हितासाठी रस्ता सुरू करण्यात यावा अशी मागणी केली. M D T V news bureau.